आता आपण हे सगळ्या समाजाच्या वतीनं कोणी चहा बिस्किट देतंय, कोणी फरसाणं देतंय, कोण पाण्याच्या बाटल्या देतंय, असं करून आपण एक टेम्पो मुंबईला नेत आहे.
तर त्यांच्यासोबत नाव सांगा तुमचं.
मी मदन माने देशमुख, वेळापूर.
गाव? तर बघा, वेळापूरमधून सुद्धा ही गाडी तुम्ही पुन्हा सर्वांनी वर्गणी काढून केली का?
हां, सर्व मराठा समाजाने आणि इतर समाजांनी पण याला साथ दिलेली आहे आणि प्रत्येकाने जे ज्या ऐपतीप्रमाणे प्रत्येकाने जे काय तिथं जे साहित्य कमी पडत होतं, अन्नधान्य प्रमाणात मोठ्या प्रमाणात कमी पडत होतं, तर सर्व वेळापूर पंचक्रोशीतील इतर सर्व समाजातील व्यक्तींनी आणि मराठा समाजांनी मिळून हे सर्व अन्नधान्याचा पुरवठा हा मुंबईकडे आता सध्या चालू केलेला आहे.
हा. हा, बरोबर. तुमचं नाव सांगा.
सचिन माने देशमुख, वेळापूर.
हा, धन्यवाद. तर तुमचं नाव सांगा.
कमलाकर माने देशमुख.
तर काय वाटतंय, सरकारनं आपल्याला तिथं बंद केलं रसद किंवा तिथं जे हॉटेल बंद केली त्याबद्दल काय वाटतंय?
सरकारचं पहिल्यापासून धोरण आहे हो, आंदोलन करत्याला जे रस्त्यावर उतरून आंदोलन करतील त्याला न्याय देत नाही सरकार, त्याचा अंत पाहत आहे. पाणी बंद केलं, लाईट बंद केली, लाईट पण बंद केली, ती पाणी पण बंद केलं, जेवण बंद केलं, हॉटेल बंद केली, म्हणजे जेणेकरून आंदोलनकर्त्याला त्रास झाला पाहिजे आणि त्यांचा अंत पाहण्याचं काम सरकारने केलं. पण हा मराठा, महाराष्ट्रातला मराठा कधीच माघार घेणार नाही, कारण पूर्वीसुद्धा रसद बंद केली ती आंदोलन करताय, मराठ्यांची रसद बंद केली ती आणि अन्न पाणी बंद केलं, तसंच हे सरकार मराठ्यांशी वागत आहे. पण मराठा हे कधी मागं हटणार नाही आणि त्याचा बदला घेतल्याशिवाय सोडणार नाही आणि आरक्षण हे मिळवणारच.
पण आता बऱ्याच वेळा असं म्हणलं जात आहे की बाबा हे जे तुम्ही माल भरताय हे कुठल्या तरी एका राजकीय पुढाऱ्यांनी किंवा जे सत्तेत आहेत किंवा विरोधी पक्ष आहेत असे त्यांनी ही माल दिलाय असं म्हणलं जातं.
अजिबात नाही. असं प्रत्येक घरोघरी प्रत्येकाने स्व इच्छेने म्हणजे भरपूर सढळ हाताने मदत केलेली.
म्हणजे हे कोणी पैसे दिले नाहीत.
कोणीही दिले नाहीत, प्रत्येकाने येऊन दिलेलं इथं सगळं सामान प्रत्येकाने.
बघा मित्रांनो, हे जे सामान आहे बऱ्याच आता
यादी आहे, त्याची यादी आहे आमच्याकडे.
बरोबर आहे.
नाही, आता कसं आहे, सगळ्या पक्षाचे येतात, असं काही कोणी वैयक्तिक असा कुठला पक्ष
हा
कुठल्याही राजकीय
नाही,
हा,
पक्षाने कुठलाही काय पुरवलेलं नाही.
कुठला राजकीय पक्ष नाही, सर्व पक्षीय हे सगळ्यांनी केलेलं आहे. प्रत्येक जण वेगवेगळ्या पक्षातले कार्यकर्ते आहेत, प्रत्येक जण कोणी भाजपतला आहे, कोण शिवसेनेतला आहे, कोण राष्ट्रवादीतला आहे, कोण काँग्रेसला आहे, सगळेजण प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातले आहेत.
बरोबर आहे.
फक्त एकमेव फक्त मराठा समाजाच्या प्रत्येकाने पाठीशी उभा राहण्यासाठी ही सगळी धडपड चाललेली आहे.
पक्ष बाजूला ठेवून फक्त सर्व मराठा समाजाने एकत्र येऊन हे केलेलं आहे.
पक्षविरहित हे चाललेलं आहे आमचं.
हा,
पक्षाचं तुम्ही म्हणताय ना, पक्षानंच करायचं असतं तर तिथं केलं असतं ना पक्षानं, मग
पक्षाचा अजिबात इथं लेबल नाही.
बरोबर आहे.
पक्षाने करायचं असतं तर.
नाव सांगा तुम्ही.
मी अण्णासो कल्याणराव चव्हाण पाटील, मुक्काम पोस्ट वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.